भारत विरूध्द ऑस्ट्रेलिया महिला मालिका वेळापत्रक जाहीर. तर सामने केव्हा आणि कोठे होणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ऑस्ट्रेलियाच्या महिला टीम भारतामध्ये येणार आहेत. यामध्ये 3 वनडे सामन्याची मालिका होणार आहे. तर आपण पाहूया वनडे सामन्याच्या मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक. तर पहिला सामना हा ज्या दिवशी भारत विरुद्ध पाकिस्तान पुरुषांचा सामना आहे त्याच दिवशी भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया महिला संघामध्ये सामना होणार आहे. तर हा सामना न्यू चंदीगड या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर दुसरा सामना 17 सप्टेंबर रोजी न्यू चंदीगड याच मैदानावरती खेळला जाणार आहे. तर तिसरा सामना 20 सप्टेंबर रोजी दिल्लीच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. सर्व सामने भारतीय टाईमनुसार दुपारी 1:30 वाजता सुरू होणार आहेत. तर मित्रांनो, आपणास काय वाटते? आता सप्टेंबर महिन्यात संपल्यानंतर ऑक्टोबर महिन्यामध्ये वुमन वर्ल्ड कप म्हणजे 50 ओव्हरच्या woman world cup one day world कपला सुरुवात होणार आहे. हा भारतीय महिलांसाठी ही मालिका वर्ल्ड कपच्या दृष्टीने खूप महत्त्वाची असणार आहे आणि भारताच्या समोर आता बलाढ्य ऑस्ट्रेलिया आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते? बलाढ्य ऑस्ट्रेलियाचा पराभव करून भारतीय महिला टीम कॉन्फिडन्स घेऊन वर्ल्ड कपमध्ये उतरेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.